माऊ, मी माझ्या मैत्रिणी संगत गोव्याला जाऊ?
हो जा की माणसे, गोव्याला जा, मस्त फिर आणि एकदम मस्त एन्जॉय कर.
माऊ, माझ्या मैत्रिणीनं शाळेची सुट्टी घेतली, मी पण घेऊ?
हो माणसे घे की, एक दिवस शाळेला सुट्टी घेतली म्हणून काय बिघडत आहे, घे.
माऊ, आजपासून घरातलं मी काहीच काम करणार नाही.
माणसे काहीच अडचण नाही, घरातलं सगळं काम आजपासून मी करीन, तू तुझं आयुष्य मस्त एन्जॉय कर जा.
माऊ, आजपासून मी शाळेत जाणार नाही.
नको जाऊ मानसी, तू तुझं आयुष्य तुझ्या मनावर जग. मानसी,
आ, दीदी नको बाय.
अगं मानसी, आधीच तर एंडला ताप आला का म्हणून मारायला लागली का?
काकी, मी आयुर्वेदिक औषध आणलंय, ते पण वनस्पती.
मग
औषध देणारे म्हातारे म्हणले चांगलं चेचून औषध दे. आता मी चांगलं चेचलंय, आता औषध देते. आय वा, आ, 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 आ.
ए मानसी, शाळा सोडून इकडं कुठं लागलीस पळायला? आणि काय ग, आठ दिवस झाले तुला बघते मी, तू शाळेतच जायनास का ग?
अगं माऊ, आता मी शाळा सोडून दिली, आता मी का शाळेत नाही जाणार.
आता ग बया, का ग मानसी असं?
अगं माऊ, मी शाळेत जाऊन मला सगळं कळालं, पण मला एकच नाही कळालं.
काय नाही कळालं तुला?
सर आम्हाला खडूनी बोर्डावर लिहून शिकवत येतं, पुन्हा सगळं शिकून झाल्यावर सर त्या बोर्डावरलं सगळं पुसून टाकते.
हा.
मला हेच कळत नाही त्या बोर्डावरचं पुसून टाकलेलं कुठं जातंय. हा, तुला बी नाही का नाही कळालं पुसल्यालं कुठं जातंय ती, म्हणून मी शाळा बंद केली या.
ये मानसी, अगं तू तिकडं कुठं हिंडायला लागलीस?
अगं माऊ, काय सांगा तुला, मला इतकं टेन्शन आलंय, मला तर वाटायला लांब तिकडे निघून जावा, म्हणून इकडे आलते.
मानसी, मग तिकडं जायचं तर इकडं गावाकडे कुठं निघालीस?
अगं माऊ, पुन्हा विचार केला, मी तिकडे लांब गेले तर माझ्या घरचे मला धुंडायच द्यायचे नाही, म्हणून चालले आता घरी.
हा, ही माणसे कुठे झाली? ए माणसे, इकडे ये.
काय ग गुडे?
कुठे चालली?
दवाखान्यात चालले डॉक्टर कडे दात काढायला.
आ, आकर.
आ.
अगं माणसे, तुझ्या तर सगळे दात चांगले आहेत, मग दात कशाला काढायली?
अगं येडे गुडे, माझे नाही, ह्या चपलाचे दात काढाय चालले. कालच नवीन आणलाय आणि पायात घातला की मरणाचा मला चावायला लागलाय.
माणसे, ए माणसे, रात्री अभ्यास का नाहीच केला?
अगं माऊ, मी रात्री अभ्यास करायला बसले कीच लाईट गेली.
मग पुन्हा लाईट आलती की, मग लाईट आल्यावर अभ्यास करायचा होता.
माऊ, मी भीती पोटी अभ्यास नाही केला.
कसली भीती?
माऊ, मी अभ्यास करायला बसले असते तर डबल लाईट गेली असती, म्हणून मी अभ्यास नाही केला.